सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. असेच हळूहळू दिवस जात होते. मनीषानं माहेरची माणसं सासरी नवरा दीर यांना मारण्यासाठी बोलावली आणि तिची खूप मोठी चूक झाली आणि तिची होती नव्हती तेवढी किंमत अजयच्या नजरेतून कमी झाली. अजय तिला पुन्हा तिकडे घेऊन जातच नव्हता. अजय तिच्याजवळ झोपतही नव्हता आणि तिला तर नवऱ्याची फार गरज असायची. मग आईसोबत होती तोपर्यंत तिला काही नाही वाटलं, कारण तिची मम्मी अजयच्या आणि तिच्या सासरच्या विरोधात मनीषाला फुगवायची आणि आईचं पाठबळ असल्यामुळे मनीषा तसं वागायची. तिचा स्वभाव कसा का असेना, पण माहेरून तिला पाठबळ मिळालं नसतं तर ती सुधारली असती. पण इथं सगळी चूक त्या दीडफुटीची होती. मग त्या दीडफुटीची शाळा भरली आणि मनीषा अजयची जिरवण्यासाठी माहेरी निघून गेली तिच्या मम्मीसह. मग अजयनं सुद्धा तिचं नाव घ्यायचं बंद केलं. आणि या दिवसानंतर तिच्या माहेरचे माझ्या दारात नकोत आणि मीही त्यांच्या दारात जावई म्हणून जाणार नाही असं म्हणून अजयने तिच्या माहेरचे आणि त्याचे कायमचे संबंध संपवले. मग मनीषा नवऱ्याची आठवण येऊन पुन्हा अजय नोकरीच्या ठिकाणी राहत होता तिथे भावासोबत गेली. तिचा स्वभाव काही जाणार नव्हता, पण आता अजय तिच्यापेक्षा जास्त हट्टीपणा करत होता. मग तिच्या भावानं अजयला फोन केला आणि विचारलं की भाऊजी तुम्ही कुठे आहात? मी मनीषाला घेऊन आलोय. अजय म्हणाला, मला तुमची बहीण लागत नाही, आत्ताच्या आत्ता दारातून तिला घेऊन जायचं, मला ती माझ्या घरात नकोय. तिचा भाऊ म्हणाला, भाऊजी चूक झाली आमची, एकदा ऐकून तरी घ्या. अजय म्हणाला, काय ऐकून घेऊ? तुम्ही मला माझ्या भावाला मारायला आला होतात आणि तरीही मी ऐकूनच घ्यायचं का तुमचं? मनीषा फोनवर म्हणाली, मला माफ करा ना. अजय म्हणाला, किती वेळा माफ करू, तू सुधारणार नाहीस. आणि मनीषा गप्प बसली, कारण ती सुधारणार नाही हे तिलाही माहीत होतं, कारण तो उपजत गुण होता तिचा. तिला जन्मतःच गर्भातून मिळालेले ते संस्कार होते, ते तिचे गुण ती मेल्यावरच जाणार होती. मग आता अजयनं फोन कट केला आणि मनीषा तिथे घरी आली म्हटल्यावर तो सरळ गावाकडे आई वडिलांकडे निघून गेला. मग त्या दिवशी मनीषा आणि तिचा भाऊ परत माहेरात गेले. पुन्हा दुसऱ्या दिवशी आले, पुन्हाही अजय घरी नव्हता. असं जवळजवळ तीन चार वेळा मनीषा घरी येऊन परत गेली. आणि शेवटी नाईलाजाने कुलूप तोडलं आणि घरात बसली. आणि एके दिवशी अजय आलाच, तर त्याला कुलूप तोडलेलं दिसलं. अजयला वाटलं चोरी झाली की काय, म्हणून तो आत आला आणि मनीषा घरात होती. मनीषानं त्याची माफी मागितली, माझं चुकलं, मी तुम्हाला मारायला माणसं नव्हती आणायला पाहिजे, माझं खरंच चुकलं. आता तिला घरातून बाहेर तरी कशी काढायची, कारण तिथे विजय नव्हता. विजयचा स्वभाव म्हणजे एक घाव शंभर तुकडं.
त्यानं इतकी या बाईला अजिबात सहन केली नसती. पहिल्या लग्नाच्या आठवड्यातच तिला हाकलली असती तिचे गुण पाहून. पण तो अजय होता, हळवा होता, सगळ्यांच्या मनाचा विचार करणारा होता. तिचे अश्रू पश्चातापाचे निश्चितच नव्हते, पण तिला फक्त नवरा हवा होता, बाकी कोणीच नको होतं. मनीषा म्हणाली, मी आता तुमच्या तिकडे घरी पण येणार नाही. मला तुम्ही आणि आपलं हे घर बास झालं. आता अजयने विचार केला, मनीषापासून त्याची सुटकाही होणार नव्हती. कारण जेव्हा अजय तिला सोडायला बघायचा तेव्हा ती प्रेमाची शपथ घालायची, मुलीच्या डोक्यावर हात मारायची. अजय इमोशनल होऊन जायचा. आणि त्यातच मनीषा म्हणाली, अहो मी प्रेग्नंट आहे. आणि हे ऐकून तो शांत राहिला. आता दुसऱ्या वेळी ती प्रेग्नंटसुद्धा राहिली होती आणि नाईलाजाने आता अजयला तिला घरात ठेवावंच लागलं. मग त्यानं तोपर्यंत त्याची मुलगी आईकडेच ठेवली होती, तिलाही घेऊन आला. कारण मनीषा दीडफुटीसोबत माहेरी गेली तेव्हा अजयने मुलगी ठेवून घेतली होती. मग त्याच्या लक्षात आलं की ही फक्त नवऱ्याला सुटेबल आहे. मनीषा सासू सासऱ्याला धार्जिन नाही. शिवाय काही वडीलधाऱ्या मंडळींनी अजयची समजूत घातली. मुलांच्या तोंडाकडे बघ असं म्हणाले. मग असेच काही दिवस गेले. तरीही अजय तिच्याशी नीट बोलतच नव्हता. तिच्या हातचं खात पीत सुद्धा नव्हता. पण शेवटी लग्नाची बायको होती. एकांतात दोघेच होते. शिवाय सोबत मुलगीही होती. त्या मुलीच्या मध्यस्थीनं मनीषानं अजयची मनधरणी सुरू केली. शेवटी सुखी कुटुंब तिलाही हवं होतं. नवरा, मुलगी आणि ती असं. फक्त पैशाचा हव्यास होता तिला. मग काही दिवस तिनं तिच्या मम्मीशी सुद्धा बोलणं टाळलं होतं. पण ते तात्पुरतं होतं. कारण ती तिच्या मम्मीशिवाय राहू शकत नव्हती. तिचा मम्मीवर अफाट जीव होता. मायलेकीचं नातं खूपच स्ट्रॉंग होतं. कारण दिसायला सुद्धा सेम टू सेमच होत्या, ओंगाळवाण्या चेहऱ्याच्या. मग विचारसुद्धा सेमच होते. मम्मीला काही झालं की तिचं आतडं खूप हालायचं. मग आता तिकडच्या तिकडंच मनीषा आणि अजयचा संसार सुरू झाला. तिचे गुण जात नव्हते, पण अजय आता दुर्लक्ष करत होता तिच्याकडे. अजय तिला जवळ करत नव्हता. ती जवळ आली की दुसरीकडे निघून जायचा. ती झोपायला एका अंथरुणात आली की तो बाहेर जाऊन झोपायचा. आणि कशी का असेना आता मनीषा थोडी गार आली होती. अजयची बहीणसुद्धा आता तिचा नवरा आल्यामुळे तिच्या सासरी गेली होती. आणि एक दिवशी दोघेही भाऊ भाऊ विजयसाठी मुलींच्या शोधात त्यांच्या बहिणीकडे गेले. त्यांच्या बहिणीच्या शेजारीच एक सावकार राहत होता आणि त्या सावकाराचा जावई विजयचा बेस्ट फ्रेंड होता. आणि त्या बेस्ट फ्रेंडने सांगितलं होतं विजयला की माझ्या सासऱ्याने माझ्या मेव्हण्यासाठी एक मुलगी पाहिली होती. मुलगी खूप सुंदर आहे, शिकायला हुशार आहे, बारावीची परीक्षा दिलेली आहे, पण घरची गरिबी आहे. आणि माझ्या नालायक सासऱ्याने सावकारकीच्या नादाने फक्त दहा हजार रुपये हुंड्यासाठी मुलगी नाकारली आहे. म्हणजे तिच्या आईवडिलांकडे दहा हजार रुपये हुंडा द्यायला सुद्धा पैसे नव्हते.
तर विजय, तुलासुद्धा हुशार मुलगी हवी असेल तर तू बघून ये. आणि आता विजय तर डी एड बी एड आणि नोकरीवाली आयती मुलगी मिळत नव्हती त्याला, कारण आता त्यालाच सर्व्हिस नव्हती. कोणतीही ऑलरेडी नोकरदार मुलगी बेरोजगार मुलगा का करेल? त्यानं शहरात, खेड्यागावामध्ये आणि त्याला नको असताना आलेले लग्नाचे प्रस्ताव असे मिळून सत्तर ऐंशी स्थळं झाली असतील त्याला. मग आता ही मुलगी बघूयाच असं म्हणून अजय आणि विजय बहिणीच्या घरी गेले आणि तिथून त्या बेस्ट फ्रेंडच्या सासऱ्याच्या म्हणजेच त्या सावकाराच्या घरी गेले. त्या सावकाराला विचारलं की तुम्ही कोणती मुलगी पाहिली होती, तिचं आम्हाला नाव सांगा. पण सावकार नाव सांगेना, कारण हे असलं स्थळ आता त्याला त्याच्या नातीसाठी हवं होतं. पूर्वी असेच लोक करायचे, चांगलं स्थळ दिसलं की स्थळाची पळवापळवी करायचे आणि स्वतःकडे घ्यायचे. जशी मनीषानं गीताला सोडून स्वतः अजयला पळवला होता स्वतःसाठी. आणि आता सावकार म्हणाला, पाहुणे तुम्ही थांबा, आपण कोंबडी कापूया. आणि जेवण होईपर्यंत त्यानं त्याच्या मुलीला फोन करून नातीला बोलवून घेतलं दाखवायला आणि त्याची नात विजयला द्यायची असा त्याचा छंद होता. आता झाली का पंचायत? जिथं तिथं विजयला इतके प्रस्ताव आडवे यायचे की काही बोलूच नका. आणि एवढ्या सगळ्यांना डावलून विजय पुढे पुढे जात होता. आणि जर आता त्याला बायको मनासारखी आणि चांगली फर्स्ट क्लास नाही मिळाली तर विजयचं काही खरं नव्हतं, त्याचा खूप अपमान झाला असता. आता इथे इतके लग्नाचे प्रस्ताव येऊन काय करता, कारण त्याची जी सोलमेट होती ती तिकडे त्याची वाट बघत होती. आणि जे आपलं असतं, जिथे ते आपली वाट बघत असतं तिथे माणूस सात समुद्र पार करून सुद्धा येतच आणि भेट होतच असते. मग अजय म्हणाला, मी काय म्हणतो मामा, आज आहे सोमवार, विजयचा उपवास आहे, मग कोंबडी नको. आता तो सावकार त्याच्या बहिणीचा चुलत सासराच लागत होता. मग अजय गोड बोलून म्हणाला, मामा आम्हाला सांगा ना ती कोणती मुलगी आहे जी तुम्ही हुंड्यासाठी नाकारली? आणि सावकारसुद्धा महाचतुर होता, स्वतःच्या नातीला सोडून दुसरी मुलगी कशाला दाखवेल विजयसाठी? आणि त्यातल्या त्यात ती त्याच्या मुलाला बघायची होती. मुलगी तर मनात बसली होती पण हुंडा मिळत नव्हता म्हणून नाकारली होती. आता बोलून चालून तो सावकार होता, मड्याच्या टाळूवरचं लोणंसुद्धा खाणारा, तो त्याचा फायदा सोडेल का? तरीही अजय आणि विजयची चिकाटी खूप जास्त होती. विजय वैतागायचा पण अजय त्याला शांततेत घ्यायला सांगायचा. त्या मुलीविषयी त्यांना काहीच माहीत नव्हतं, फक्त सावकार हा एकमेव सोर्स होता. मग सावकार म्हणाला, त्याचं असं आहे की इथून चौकात गेला की त्या मुलीच्या मामाचं पंक्चरचं दुकान आहे, त्याला जाऊन विचारा तुम्ही, तो सांगेल तुम्हाला, मला बाकी काही माहीत नाही.
साधं मुलीचं आडनाव सुद्धा त्यानं सांगितलं नाही. स्वतःच्या मुलाला मुलगी बघायला गेलाय आणि त्याला आडनाव माहीत नाही, तिच्या बापाचं माहीत नाव माहीत नाही, त्या मुलीचं नाव माहीत नाही, असं कुठं असतं का? पण सावकारानं अजिबात काही सांगितलं नाही. एवढंच सांगितलं आणि तेवढं तर तेवढं. एवढंच अजय आणि विजयसाठी भरपूर होतं. मग सावकार म्हणाला, दुसरं जेवण बनवतो, कोंबडी राहू द्या, ते खाऊन जावा. तोपर्यंत त्याची नात आलीच असती. आणि अजय म्हणाला, मामा आम्ही लगेच आलो जाऊन, असं म्हणून गाडीला किक मारली आणि दोघेही भाऊ भाऊ चौकात आले. तिथे विचारलं तर तिचा मामा तिथून सुद्धा आणखीन पुढच्या पाच किलोमीटर असणाऱ्या चौकामध्ये पत्ते खेळायला गेला होता. आता ते दोघे निराश झाले नाहीत. अजय आणि विजयची चिकाटी मात्र जबरदस्त होती. मग त्याचं नाव विचारलं आणि तिथं त्या मामाला गाठायचं जुगाराच्या अड्ड्यावर असं ठरलं. मे महिन्याचं ऊन होतं. दोघेही भाऊ भाऊ उन्हातच फिरत होते. आणि आता यावेळी मात्र मनीषाला अजिबात सांगत नव्हते की कुठं कुठं मुली बघण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अजयनं तिचा पत्ताच कट करून टाकला होता आणि त्यामुळे गावी काय काय होतंय याची तिला खबर नसायची. मग अजय आणि विजय मामा पत्ते कुठे खेळत आहेत तिथे गेले. दोघांचेही इनशर्ट होते, कडक इस्त्री केलेले कपडे होते. त्या काळी अशी पर्सनॅलिटी पाहिली की वाटायचं साध्या वेशातले पोलीसच आहेत आणि चोरून पत्ते खेळतात म्हणून धाड टाकायला आलेत की काय असं वाटणार होतं त्यांना. आणि मामाचं नाव विचारावर सगळे घाबरले आणि पळून गेले. मामा घाबरत घाबरत पुढे आला आणि हात जोडून नमस्कार घालत म्हणाला, काय झालं साहेब? मीच आहे ज्याला तुम्ही शोधत आहात. आणि अजय म्हणाला, आम्हाला तुमच्या भाचीबद्दल कळलं आहे. ती कुठे राहते कळेल का? आणि मामा थोडा रिलॅक्स झाला. म्हणजे हे पोलीस नाहीत असं त्याला कळलं, पण तरीही मुलं हुशार आहेत आणि जॉब करतात आणि निश्चितच आपल्यापेक्षा मोठी पार्टी आहे असं त्याला वाटलं. आता त्या त्याचीसुद्धा तीन लग्नाची मुलं होती. त्याच्या मुलाला सुद्धा ती मुलगी पसंत होतीच की, पण त्या मुलीला मामाची मुलं पसंत नव्हती म्हणून मामाची सुद्धा इच्छा नव्हती तिचा पत्ता सांगायची. आता स्वतःच्या पदरात न पडणारं फळ दुसऱ्याच्या पदरात कसं पडू द्यायचं अशी मेंटॅलिटी असायची काही माणसांची. मग मामा म्हणाला, आता माझी बहीण घरीच नाही, म्हणजे मुलीची आई गावाला गेलेली आहे, तुम्ही नंतर या. आता झाली का पुन्हा पंचायत एकदा? विजयला तर फार वैताग आला होता या सगळ्यांचा. कुठं लपून बसलं आहे ते रत्न जे त्याला हवं होतं, जे त्याच्यासाठी बनलं होतं, जिनं फक्त त्याच्यासाठी जन्म घेतला होता. काय माहीत अजून ती किती त्याला सतवणार होती. त्याचं वय तीस झालंच होतं. खूप वाट पाहिली होती त्यानं तिची. मग आज नेमका सोमवार होता. विजयचा सुद्धा सोमवार होता. दिवस चांगला होता. त्यानं तिथूनच टपरीवरून पाच रुपयांचे शेंगदाणे घेतले आणि खात बसला. आज अजय आणि अजयनं मामाला स्प्राईट पाजून म्हणाला, मामा आपण एक काम करूया, फक्त जाऊन तरी येऊया, मुलगी तरी घरी असेलच की. आता मामाला होती पिण्याची सवय. अजयने शंभर रुपये काढून मामाच्या खिशात सुद्धा टाकले आणि मामा झाला खुश. अजय दोन नंबरचे पैसे घ्यायचा, त्यामुळे सवय होती असे पैसे चारून काम करून घेण्याची, आणि त्यानं इथं सुद्धा तसंच केलं. मग त्या गाडीवर सुदृढ शरीराचा अजय, विजयसुद्धा तसाच सुदृढ खाल्ल्या पिल्लेल्या शरीराचा, मामासुद्धा गोटीसारखं पोट सुटलेला होता. आणि कसे बसे त्यांच्या ढेऱ्या चेपवून तिघेही एका गाडीवर बसले आणि साध्या पायवाटेनं, गाडीवाटेनं, पाण्याच्या कॅनॉलच्या कडेकडेनं, आजूबाजूला भरपूर ऊसाची शेती होती, त्यातून रस्ता काढत काही घरं होती, तिथं ते पोहोचले. आता ती घरं म्हणजे खूपच साधी होती. भिंती मातीच्या मातीच्याच होत्या, वरती गळका पत्रा होता आणि आतल्या खोल्यांचा आकार म्हणजे अजय आणि विजयच्या पूर्वीच्या झोपड्या एवढंच जागा होती. आणि ते झोपडंसुद्धा स्वतःच्या जागेत नव्हतं आणि दरवाजेसुद्धा तसेच तुटलेले, फट पडलेली आणि पोत्यांचा पडदा लावलेले. घरी कोणीच नव्हतं. दरवाजाला कुलूप लावायची गरजच नव्हती, तो उघडाच होता. कारण आतमध्ये अठरा विश्व दारिद्र्य होतं. सोनं हिरं माणकं नव्हती जे कुलूप लावायला. मुलीचे आईवडील शेतात कामाला गेले होते इतरांच्या. एका बहिणीचं तिच्या लग्न झालं होतं, ती सासरी होती. एक मोठा भाऊ होता, तो बाहेर शिकत होता आणि एक तिच्यापेक्षा छोटा भाऊ होता जो पलीकडच्या घरी खेळत होता. त्याचा मामा आलाय असं कळलं आणि तो पळत घरी आला. दार उघडून दिलं आणि पुन्हा पळून माघारी गेला खेळायला. अजय आणि विजय तिथेच बसले. अख्खं घर त्यांनी पाहिलं. वरती बघितलं तर पत्र्याला पडलेल्या मोजताही न येणाऱ्या छिद्रातून सूर्यप्रकाश आतमध्ये त्यांच्या अंगावर पडत होता. असं ते चंद्रमौळी घर होतं. बाजूलाच त्या मुलीचे कॉलेजला जाण्याचे सँडल होते. तिची पुस्तकं एका बाजूला कोपऱ्यात रचलेली होती. तिथेच कोपऱ्यात उखळ होतं, ओलणी होती, त्यावर कपडे टाकले होते. अंथरूण पांघरुणाच्या घड्या कोपऱ्यात टाकल्या होत्या. थोडंसं पलीकडे सरकून चूल होती आणि त्या चुलीत ढीगभर राख होती. आणि तो पसारा बघून टापटीप आणि स्वच्छ असलेल्या विजयला थोडंसं शिसारी आल्यासारखं झालं. आणि मामानंच हंड्यातून पाणी दिलं. विजयनं पाणी घेतलंच नाही. अजयनं मात्र गुपचूप घेतलं. अजयला काय सगळंच चालायचं. खरं तर साहेब अजय होता, पण रुबाब मात्र साहेबाच्या वरचा विजयचा असायचा. आता मुलीचं घर तर कळलं, पण मुलगी नाही दिसली. मुलीच्या घरचे नाहीत. आणि मामा तर म्हणाला, आता चला परत, तुम्हाला म्हणालो होतो ना घरी कोणी नाही. मग बाहेर आले तिघेही आणि तिच्या मामाला पाहून त्याला ओळखून शेजारचाच एक माणूस म्हणाला, पाहुणे राम राम, कशासाठी आला होता? आणि मामा म्हणाला, मंजुश्रीसाठी बघायला पाहुणे आले होते.
त्यांनाच घेऊन आलो होतो. आणि तेव्हा अजय आणि विजयला कळलं की मुलीचं नाव मंजुश्री आहे. आणि तो माणूस हसूनच म्हणाला, हो का, मग चला की, ती माझ्या शेतात काम करते. आणि आता अजय आणि विजयला निदान मुलगी तरी बघायला मिळणार म्हणून दिलासा वाटला. पुन्हा ते तिघं आपली आपली ढेरी सांभाळत गाडीवर बसले आणि तो माणूस सायकलवर त्यांच्या पुढे निघाला. दुपारचे दोन वाजले होते आणि बायकांची जेवणाची सुट्टी झाली होती. सगळ्या जणी डोक्यापेक्षा उंच अशा ऊसाच्या शेतात पाचट काढण्याचं काम करून दुपारी फडक्यात नेलेली भाकरी खाऊन विहिरीवरच्या झाडाखाली पडलेल्या होत्या. आता उन्हाळ्यामध्ये तर कोणतंच पीक नसतं, त्यामुळे ऊसाची मशागत करणं एवढंच काम असायचं आणि त्यातच मंजुश्री होती. जसं कळायला लागलं तसं सुट्टीला आणि रविवारी तिच्या हातात खुरपंच असायचं. आणि बारावीचे पेपर झाल्यापासून रोज ती कामाला जुंपलेली होती शेतातल्या. घरी दारिद्र्य होतं, आई वडिलांना हातभार लावायचा होता. सातवीपर्यंत चालत शाळेत जायची. आठवीत शाळेत जाईल की नाही तिलाच माहीत नसायचं, कारण सगळ्या मैत्रिणींनी तिसरीतनं शाळा चौथीतनं शाळा सोडली होती आणि हिची आई हिला शाळेला पाठवायला नकार द्यायची. सातवी संपली आणि पुन्हा मंजुश्री शेतात जायला निघाली. उद्या काय होणार आहे तिच्या नशिबात हे तिला माहीत नसायचं. मग आठवी शाळा सुरू झाली. तिच्या मोठ्या भावाने तिला सायकल आणून दिली अचानक आणि म्हणाला, आता तू आठवीला जायचं. पुन्हा मंजुश्री आठवीत जायला लागली. आठवी, नववी, दहावी अतोनात कष्ट सोसून तिनं सायकलवर दहा किलोमीटर जाऊन पूर्ण केली. सगळ्या मुलांमध्ये एकटी मंजुश्री हायस्कूलला जात होती. सकाळी संध्याकाळी घरचं काम, सगळं काम ओढायची. जनावरांसाठी गवताचे भारे आणून टाकायची. सुट्टी दिवशी रविवारी शेतात असायची. रोजचे पंचवीस रुपये मिळायचे आणि आईच्या हातात आणून ठेवायची. स्वतःच्या शाळेचा खर्च स्वतः भागवायची. स्वाभिमानी तर भयंकर होती आणि एकदम ब्रिलियंट होती. धाडसी आणि तितकीच हळवी. माणसाचा माणूस म्हणून विचार करणारी, प्रत्येकाला समजून घेताना स्वतःला त्याच्या जागेवर ठेवून विचार करणारी. लहानपणापासूनच म्हाताऱ्या माणसाइतकी जास्त समज होती तिला आणि सौंदर्याच्या बाबतीत तर सगळ्यात उजवी होती. पण आता शेतात काम करायचं रोज म्हणजे तिचा कलर थोडा डाऊन झाला होता. सगळे गुण तिच्यामध्ये एकवटून अशी बनलेली सर्व गुण संपन्न अशी मंजुश्री होती. चतुराईच्या बोलण्याच्या बाबतीत सुद्धा तिचा हात कोणी पकडत नव्हतं. तिच्या आईला तिचं शिक्षण पसंत नव्हतं, कारण मुलीला शिकवणं म्हणजे परक्याचा फायदा असं वाटायचं. त्यात दिसायला सुंदर होती. सगळ्या मुलात एकटी शाळेत जायची. तिला कुणी काही केलं तर, तिचा पाय वाकडा पडला तर अशी भीती वाटायची आईला. म्हणून मंजुश्री खूप काम करायची, पैसे कमवायची आणि आईला म्हणायची, माझा खर्च तू करू नकोस, माझा मी करेन. खुरपण्यापासून अगदी ऊस तोडण्यापर्यंत आणि ऊसाच्या मोळ्या बांधून त्या वाहण्यापर्यंत, विहिरीतला गाळ काढण्यापर्यंत सगळी कामं तिला जमायची आणि प्रत्येक कामात तिचा हातखंडा होता. अगदी बोल बोल म्हणेपर्यंत स्वतःचं काम करून इतरांचंही काम करू लागायची आणि सगळ्यांची मनं जिंकायची.
आणि जरी एखादं काम नाही जमलं तरी पटकन शिकून घ्यायची. मनीषासारखं मला नाही बाई जमत असं म्हणत नव्हती. कारण कोणतंही काम माणूस आईच्या पोटात शिकून येत नसतो, इथे आल्यावर शिकतो हे तिला माहीत होतं. आणि जमत नाही हा शब्द तिच्या डिक्शनरीतच नव्हता. तर का जमत नाही, जमणारच असं म्हणायची ती. मग सगळी कामं तिला यायची. मग दहावीसुद्धा झाली, चांगल्या गुणांनी पास झाली. पुन्हा घरी बसायची वेळ आली. पुन्हा तिला वाटलं नव्हतं की आपण अकरावीत जाईल की नाही. पुन्हा अचानक तिच्या भावानं ॲडमिशन घेतलं आणि आता तुला अकरावी बारावी करायची आहे असं सांगितलं. पुन्हा मंजुश्री काहीही हरकत न घेता अकरावीत जायला लागली एस टीनं, हातात पुस्तकं घेऊन. तर असं तिचं शिक्षण होतं. तरीही आईनं अकरावीमध्ये लग्न जमवलंच. साखरपुडा झाला. आता खरं तर हे लग्न जमतच नव्हतं ब्राह्मणाकडून, पण त्या मुलाला मंजुश्री खूप आवडली होती आणि तो मुलगा त्यांच्या खूप जवळचा होता, म्हणजे तिच्या आईचा भाचा लागत होता तो. आणि त्यानं मंजुश्रीच्या आईला खोटं सांगितलं की आत्या, लग्न खूप चांगलं जमतंय. मग झाला साखरपुडा. जिथं एक ग्राम सोनं मिळणार नव्हतं तिथं मंजुश्रीला त्यानं दीड तोळ्याची सोन्याची चेन घातली, पैंजण घेतलं, अंगठी घातली आणि मेकअप किटसुद्धा दिलं. सगळेजण मंजुश्रीच्या नशिबाचा हेवा करत होते. पण मुलगा शेतकरी होता. पंचवीस एकर जमीन होती आणि त्याच्या छोट्या भावाचं बडोद्याला सोन्या चांदीचं दुकान होतं. आणि मुलगा दिसायला सुद्धा एकदम छान होता. मंजुश्रीला सुद्धा पसंत पडला आणि तिनंही होकार दिला. कारण तिनं मुलाला अट घातली होती की मला पुढे शिकायचं आहे, शिकवणार का? मुलगा म्हणाला, हो शिकवणार, पण एकदा लग्न झाल्यावर मुली कशाला शिकतील, संसारात गुंतल्या की गुंतल्या असं त्याला वाटलं. म्हणून त्यानं पुन्हा त्यानं सुद्धा हो म्हणायचं म्हणून हो म्हणाला. मग आता ती बारावीत जाणार नव्हती, कारण तिचं लग्न होणार होतं. आज मंजुश्री अकरावीचा शेवटचा पेपर देऊन एसटीत बसली होती आणि तिला माहीत होतं आता लग्न झाल्यावर ती पुन्हा शाळेत येणार नाही. आणि एक भिकारीण मुलगी आली आणि तिला म्हणाली, ताई खूप भूक लागली आहे, दहा रुपये देतेस का गं? मंजुश्रीचा स्वभाव खूप दयाळू होता. असं कोणी काही हात पसरून मागितलं की ती सगळंच द्यायची, पण चिडून रागवून तिच्याशी कोणी बोललं की ती त्याची जिरवायची म्हणजे जिरवायची. प्रेम ही तिची कमजोरी होती आणि राग हे तिचं शस्त्र होतं. आता मंजुश्रीचं तिच्याकडे लक्ष नव्हतं, ती तिच्याच विचारात होती. ती मुलगी पुन्हा म्हणाली, ताई पैसे दे ना गं, माझा आशीर्वाद आहे तुला की तुला नोकरीवाला नवरा मिळेल. मंजुश्रीला थोडं हसायला आलं आणि ती म्हणाली, मी तुला पैसे देते गं, पण माझं तर ऑलरेडी लग्न जमलंय, पण मुलगा शेती करतो. आता बोल, तुझा आशीर्वाद कसा ठ खरा ठरेल? ती मुलगी गप्प बसली, पण मंजुश्रीने तिला पैसे दिले आणि ती गेली. मग तिचा भाऊ लग्नाची तारीख काढण्यासाठी उन्हाळ्यात गेला आणि ब्राह्मणानं सांगितलं, हे लग्न जमवलंच कसं?
आणि साखरपुडा केलाच कसा? हे लग्न तर मड्यावर आहे. मुलगा आणि मुलीची पत्रिका जुळतच नाही आणि जर हे लग्न झालं तर लग्नातच कोणाचा तरी मृत्यू होणार. आता ही शुद्ध फसवणूक होती मंजुश्रीच्या घरच्यांची, त्या मुलानं केलेली. आता आपलेच दात, आपलेच ओठ. त्या मुलानं तिच्या आईची माफी मागितली आणि म्हणाला, मला मंजुश्री खूप आवडली होती आत्या, म्हणून मी असं केलं, पण जाऊ दे, तिला शिकू दे, काही मदत लागली तर मला सांग, ती चेन तिलाच राहू दे. आणि ते लग्न अशा प्रकारे मोडलं आणि मंजुश्री पुन्हा बारावीत जाण्यासाठी रिकामी झाली. तिला लग्न जमलं मोडलं याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. पुन्हा आपलं the show is must go on असं म्हणून ती बारावीत निघाली. अशीच कष्ट करून बारावीची परीक्षा दिली आणि जूनमध्ये निकाल लागणार होता. तेव्हापासून रोज हातात खुरपं होतं आणि आजही ती उसाच्या शेतात पाचट काढायला आली होती. आणि आता तिचा मामा अजय विजय उसाच्या शेताच्या बाहेर कॅनलवर येऊन उभा राहिले. त्यांच्यासोबत मंजुश्रीला दाखवायला आलेला माणूस सायकल बाजूला लावून उसाच्या शेतात गेला आणि बाजूलाच कॅनलचं छान कॅनल फुल भरून पाणी वाहत होतं आणि वरती रखरखतं ऊन होतं, म्हणून विजय पॅन्ट वर करून त्या पाण्यात पाय सोडून बसला. ती बाहेर येईपर्यंत तिची वाट बघत. मग तिला सांगितलं त्या माणसानं की तुझा मामा आला आहे आणि पाहुणेसुद्धा आले आहेत. आता तिच्या अंगामध्ये गुलाबी रंगाचा ड्रेस होता, तो सुद्धा तिनंच काम करून घेतला होता आणि त्यावरून हातापायाला उसाची पानं कापू नयेत म्हणून फुल शर्ट घातला होता जुना तिने. कपाळाचा गंध घामानं कधीच निघून गेला होता. केस थोडेसे विस्कटलेले होते, चेहरा उन्हामुळे रापलेला होता आणि अशाच अवतारात मंजुश्री त्यांच्याजवळ आली. तिला आलेली पाहिलं आणि विजय तिथून उठून त्यांच्याजवळ आला आणि मंजुश्री हळू आवाजात म्हणाली, काय काम होतं? आणि अजयच म्हणाला, मुलगी पाहायला आलो होतो. हा माझा भाऊ विजय, याच्यासाठी मुलगी पाहायला आलो होतो. आणि विजय तिला नमस्कार म्हणाला आणि मंजुश्रीसुद्धा म्हणाली नमस्कार. आता ही माझी आणि आमच्या अर्जुनरावांची पहिली भेट होती बरं का. मग विजय अजयला खुरवून म्हणाला, मार्क विचार. मग अजय म्हणाला, बारावीत मार्क किती पडतील? आता मंजुश्रीला जास्त ओव्हर बोलायला आवडत नसायचं, जे आहे तेवढंच, किंबहुना त्याच्यापेक्षा कमीच सांगायची. ती म्हणाली, आर्टने आहे पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास पडतील. आणि हा आकडा ऐकून विजयच्या भुवया चढल्या आणि तोही शिक्षकच होता. त्याला माहीत होतं मुलं अशीच खोटं बोलतात. प्रत्यक्ष निकाल लागल्यावर भ्रमाचा भोपळा फुटतो आणि त्यातल्या त्यात आर्टने तर इतकी मार्क पडणं शक्यच नाही. आणि ते पण हिला, जी दिवस रात्र शेतात काम करते, इथे ट्युशन लावून मुलांना इतकी मार्क पडत नाहीत. मग मंजुश्री म्हणाली, घरी चला, चहा करते, घरी कोणीच नव्हतं ना. आणि एवढ्या वाक्यावरूनच तिची माणुसकी अजयला कळली, कारण त्या मनीषा नावाचं एक बिनडोक जनावर घरात होतं, जे माणसाला पाणी पण विचारत नव्हतं. शेजारी बसून जेवणार पण जेवलात का असं विचारणार नाही ती बाई, अगदी स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा. मग इतरांचं तर सोडूनच द्या. पण अशा परिस्थितीतही चहापाणी विचारलं तिनं आणि अजय म्हणाला, नाही नको, लांब जायचं आहे, नंतर कॉन्टॅक्ट करतो निकाल लागल्यावर. असं म्हणून त्यानं तिच्या शेजारचा फोन नंबर घेतला, कारण त्यांच्याकडे सुद्धा फोन नव्हता. आज मंजुश्रीचा सुद्धा सोमवारचा उपवासच होता. आता विजयनं पुन्हा मंजुश्रीकडे एकदा पाहिलं तर ती नुकतीच अठरा वर्षाची होती आणि अंगानं चांगलीच भरलेली होती. भरपूर दणकून खायचं आणि दणकून शेतात काम करायची ती, त्यामुळे अशी गुटगुटीत दिसत होती आणि विजयला ती जाड वाटली आणि त्यानं तोंड वाकडं केलं आणि अजय विजय निकालाची वाट पाहायची म्हणून निघून गेले. मंजुश्री पुन्हा शेतात पातीला गेली आणि एक जण म्हणाली, काय गं, कसा होता मुलगा? मंजुश्री हसून म्हणाली, खूप जाड मिशा होत्या बाई, मला नको मिशीवाला नवरा. आणि सगळ्या जणी हसायला लागल्या. पण बोलायला खूप सुशिक्षित होता असं ती म्हणाली. आणि अजयने फायनल केलं, विजय, ही मुलगी खूप कष्टाळू दिसते, हुशार आहे आणि शिवाय गरिबीत सुद्धा वाढलेली आहे, तीच आपल्या घरासाठी परफेक्ट आहे. उद्या तुला नोकरी नाही लागली तरी शेतात तुझ्याही पुढे जाऊन काम करणार ती मुलगी. आणि विजयची अजयच्या मागे टुरटूर सुरू झाली. त्याला शेतात काम करणारी बायको नको होती, त्याला तर नोकरी करणारी बायको हवी होती. त्याला तिला खूप शिकवायची होती. आणि अजय आता त्याला निक्षून म्हणाला, आत्ता माझं नाही ऐकलं तर तुझं बघच तू, तू तुझं तुझं बघ. निकालात तिला पन्नास टक्के किंवा पस्तीस टक्के काही पण पडू दे, पण मुलगी हीच करायची असं म्हणून अजयने तिच्या भावाला फोन केला आणि निकाल लागल्यावर आम्हाला कळवा, आम्हाला मुलगी पसंतच आहे असं सांगितलं. विजय म्हणाला, भाऊ ती जाड पण दिसत होती आणि काळीसुद्धा. अजय म्हणाला, ती शेतात काम करते मग तशीच दिसणार ना, पण नाकी डोळी नक्षत्रासारखी आहे, मग काय हरकत आहे. आणि विजयचा नाईलाज झाला आणि तो पुन्हा पळून शहरात गेला. आता मी जास्त ताणणार नाही बरं का, पण हीच विजयची सोलमेट आहे आणि फायनली ती त्याला दिसली. पण आता विजय आणि मंजुश्रीचे विजयश्री कसे होतील याचाही खूप मोठा आणि भन्नाट असा रंजक प्रवास आहे. ऐकायला आवडेल का? कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, ही रिअल लाईफ स्टोरी आहे, अगदी जशीच्या तशी, एक टक्कासुद्धा भेसळ नाही. आणि ती मनीषासुद्धा खरी आहे, खडूस कुठली.